मित्रांनो, सध्या एक असा एक व्हिडिओ समोर आलेला आहे जो पाहून अक्षरशः अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. चक्क एका चिमुकलीने आपल्या हुशारीने आणि प्रसंगावधानाने स्वतःला एका भयानक परिस्थितीतून स्वतःला वाचवले. हे पाहून आश्चर्य वाटतंय. खरंच तिच्या धाडसाला सलाम करावा असं वाटतोय. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे ज्यामुळे तुम्ही त्या चिमुकलीचं कौतुक कराल? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक लहान मुलगी एकटीच रस्त्यावरून जात होती. अचानक बाईकवरून दोन व्यक्ती तिच्या दिशेने येतात, एक पुरुष आणि एक महिला. त्या मुलीला काहीतरी संशय येतो आणि ती लगेचच सावध होते. चिमुकली आपल्या सुरक्षिततेसाठी जवळच्या दुकानात जाऊन उभी राहते, पण दुर्दैवाने ती अपहरणकर्ती देखील महिला तिच्या मागोमाग दुकानात येते. त्या महिलेनं मोठ्या चतुराईने मुलीशी संवाद साधण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. तिला जवळीक साधून फसवायचा प्रयत्न केलेला आहे, पण ती चिमुकली ही काही कमी नव्हती. तिच्या लहानशा मनाने पण मोठ्या अकलीनं ती महिलेच्या डावपेचाचा अंदाज घेते आणि खरी कमाल तर तेव्हा झालेली आहे जेव्हा दुकानदार स्टॉलवर आला आणि ही महिला घाबरून बाहेर पडली. मुलीनं लगेचच त्या दुकानदार महिलेला हा घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि या दयाळू महिलेने देखील म्हणजेच या दुकानदारीनं चिमुकलीच्या मदतीला पुढे येण्याचा निर्णय घेतला. जशी ती चिमुकली दुकानाबाहेर पडली तशी ती अपहरणकर्ती महिला तिच्या मागेच लागली, पण यावेळी त्या दुकानातील महिलेनेही तिच्यासोबत जाण्याचा निश्चय केला. तिच्या या धाडसामुळे अपहरणकर्त्याची चलाकी मात्र फसली आणि शेवटी ते दोघेही आपला डाव अयशस्वी झाल्याचं पाहून तिथून निघून गेले. ही संपूर्ण घटना पाहून अंगावर काटा यावा अशीच आहे. या चिमुकलीच्या हुशारीचं कौतुक करावं तितकं कमीच आहे आणि त्या दुकानदार महिलेचं देखील खास करून आभार मानायला हवे, जिने प्रसंगाची जाणीव ठेवून एका निष्पाप जीवाला मदतीचा हात दिला. ही घटना आपल्याला खूप मोठा धडा शिकवते. लहान मुलांना योग्य ते शिक्षण आणि सावधगिरीचे धडे देणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरातील लहानग्यांना कोणत्याही परिस्थितीत एकटं सोडू नका आणि त्यांना अशा प्रसंगांना कसे सामोरे जावे हे देखील शिकवा. तुम्हाला काय वाटतं? ह्या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकण्यासारखं मिळालं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.